शेतकरी मित्र नमस्कार. आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात भोसे या गावामध्ये आज आलेलो आहे आणि आपण हा मागे ऊसाचा प्लॉट बघू शकता. आजूबाजूला इकडे सगळीकडे ऊस शेती भरपूर प्रमाणामध्ये केली जाते, परंतु हा जो ऊस मागे दिसत आहे याच्यासारखा ऊस आजूबाजूला तरी कुठे आढळून येत नाही आपल्याला. तर हा ऊस कशा प्रकारे पिकवला, यासाठी काय कोणतं व्यवस्थापन केलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर सर नमस्ते, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्ते. <clears throat> Amit Arjun Jamdade, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आता हा आपला जो प्लॉट आहे ऊसाचा, कोणती व्हरायटी ही?
हां. 86032. हां.
86032 व्हरायटी. किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा 0.75 एकरचा आहे.
0.75 एकरचा प्लॉट आहे.
हां.
ओके. तर साधारणतः कसं अंतरावरती लावलेली ही?
4.5 फूट सरी सोललेले आहे आणि एक मधले 1.5 फुटाचं अंतर सोललेलं आहे.
हां हां, 4.5 फुटाची सरी आहे आणि दोन डोळ्यामधलं अंतर 1.5 फूट आहे.
हां. 1.5 फुटाचं ठेवलं. हां.
ओके. आता तुम्ही हे जे ऊस आता पिकवलेला आहे, आजूबाजूला आपल्या भागामध्ये असा ऊस आहे का कोणाचा?
आता सध्याला तर कोणा नाही जाणारे येणारे काळोखी आणि ऊसाच्या पेऱ्यातले जे अंतर आहे पेऱ्याला वगैरे बघून कौतुक करतात, नेमकं काय टाकले विचारतात जाणारे येणारे सगळेच, म्हणजे पूर्ण रस्त्या.
हां हां, बरं, सगळे विचारतात येणारे जाणार. आता आपला हा प्लॉट रोड टचच आहे एकदम, म्हणजे रस्त्यालाच कडल आहे, खेटून आवर्जून थांबतात.
हां हां, आवर्जून थांबतात बघायला, थांबतात. हां हां
आता तुम्ही असा ऊस आणण्यासाठी काय त्याला व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
हां.
काय?
व्यवस्थापन म्हणजे हे औषध वेळेवर आणि सुर्वे सरांकडून वैदिकचं सॉईल चार्जर वगैरे लिक्विड हे ते आणि हां हां हां.
हां, ओके. म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय पूर्ण. कसे वळाले वैदिक तंत्रज्ञानाकडे तुम्ही?
ह्यांच्या कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं होतं, त्यानंतर थांबल्यानंतर एक मतपर रासायनिक खतापेक्षा आपलं हे खर्च बजेट पण कमी होते, त्यामुळं ह्याच्याकडे वळलो.
हां, म्हणजे हां हां, तुम्ही चर्चासत्राला आले होते.
दोन हा चर्चासत्राला आलतो 2-3 करा
बरं, चर्चासत्रामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या पटल्या का हो तुम्हाला त्यावेळेस?
पटल्या. परत तुमच्या ते ग्रुपमध्ये जे व्हिडिओ बघितले त्याच्यानुसार आपल्याला पण असा ऊस आणता येऊ शकतो ही एक आत्मविश्वास निर्माण झाला, त्यामुळे ही.
हां हां, तुम्ही ऊस शेती तर बऱ्याच दिवसापासून करताय.
हां,
ओके. तर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान कधीपासून वापरताय?
2 वर्ष झालं वापर.
2 वर्षापासून.
हां.
ओके.
आणि
त्याच्या पूर्वीची परिस्थिती तुम्ही ऊस पिकवतानाची आणि आताची हा जो ऊस आहे याच्यामध्ये काय फरक आहे?
खर्चात बचत झाली आणि उत्पन्नात वाढ झाली.
उत्पन्नात वाढ झाली.
वाढ झाली.
म्हणजे अशा प्रकारचा ऊस आपल्याला या क्षेत्रामध्ये अगोदर येत नव्हता.
येत नव्हता. साधारण 40 ते 50 टन ऊस निघायचा, आता ह्याच्यानुसार मी 80 टनाचा अवरेज घेतलेला आहे.
ओके. मग मागच्या वर्षी तुम्ही वापरलं होतं तर त्याचा काय अनुभव आहे थोडक्यात?
हां. त्याचाही कोणा पूर्ण बेने प्लॉटसाठीच पूर्ण संपला.
म्हणजे ऊस एवढा आता बेने प्लॉटला जर ऊस जायचा म्हणलं तर एरियामध्ये सगळ्यात चांगला ऊस आपला पाहिजे, बरोबर?
सगळे असतं आपला. हां हां.
म्हणजे फक्त तो दिसायलाच नाही तर त्याच्यात क्वालिटी तशी पाहिजे, कांडी जे पेरेचं अंतर आहे ते पाहिजे आणि फुटवा चांगला पाहिजे, कारण गुंठ्यावरती देतो ना आपण बेण्याला, म्हणजे एका गुंठ्यामध्ये जास्त ऊसांची संख्या प्लस उंची आणि तेवढ्या क्वालिटीचा ऊस पाहिजे तरच तो बेण्यासाठी निवडला जातो.
पूर्ण ह्याला. हां, फुटवा पण चांगला पाहिजे. हां, गुंठ्यावर. हां हां हां. उंची तिचा ऊस. हां हां.
ओके.
तर आपला मागच्या वेळेसचा प्लॉट पण बेण्यासाठीच गेलेला आहे.
पूर्ण.
ओके, कसा दिला होता आपण बेण्यास?
5,000 रुपये गुंठ्याने दिलता.
5,000 रुपये गुंठ्यानी सगळा प्लॉट दिला होता का?
गुंठा. हां. पूर्ण संपला होता.
पूर्ण प्लॉट संपला होता.
पूर्ण संपला होता.
ओके. आता काय होतं, बऱ्याचदा बेण्या प्लॉटला सुरुवात करतात लोक, परंतु तो थोडासाच जातो, सगळा प्लॉट जात नाही शक्यतो कोणाचा, पण आपला पूर्ण गेला.
पूर्ण. आता सध्याला 15 गुंठ्याची मागणी आहे.
बुकिंग आहे ऑलरेडी 1 जून साठी ऑलरेडी आता बुक करून झालेला आहे.
हां, 1 जूनला आता. जूनला. हां, हां, तुम्ही काही दर असेल ते द्या, सांगा आणि आम्ही घ्यायला 1 जूनला बरोबर फोन.
हा बर बर.
हां.
आज हा ऊस जो आहे तो किती महिन्यात झालेला आहे?
आता आठव्यातली 10 तारीख आहे ह्याची. 10 तारीख.
आठव्यातली 10 तारीख म्हणजे 7 महिने पूर्ण झालं, बरोबर.
हां. पूर्ण झाले. हां.
तर 7 महिन्यामध्ये जर आपण एवढा ऊस म्हणायला गेलं तर सहजासहजी तर होत नाही, बरोबर, असा पाहायला भेटत नाही.
होत नाही.
आणि प्लस आता ही आपली सुरूची लागण, बरोबर, म्हणजे सुरूच्या दरम्यानच येतो हा.
सुरूचीच. हां.
सुरूच्या लागणी तर वाढत नाही, बरोबर, कारण उन्हाळ्यामध्ये सापडतो आणि उन्हाळ्यामध्ये आता आपल्याकडे तर पाण्याचा तर प्रॉब्लेम आहे, बरोबर, म्हणजे पूर्ण दुष्काळ परिस्थिती म्हणलं तरी काय वावगं नाही आहे, कारण आता सध्या पाण्याविना बरेचसे ऊस पण जळालेले आहेत, बरोबर, कमी आहे.
अडचण लागेल. हां. पाणी. लयच कमी आलेले आहेत पाणी ते.
तर अशा परिस्थितीमध्ये असा पीक आणणं कसं शक्य झालं आपल्याला?
ऊस बांधताना कृषी अमृत टाकले आणि जे जे बाकीचे वैदिक जे आहेत लिक्विड ती सगळे ड्रिप वाटे दिले.
हां हां सर, आपण या पिकासाठी खत व्यवस्थापन कसं कसं केलेलं आहे, सुरुवातीपासून थोडीशी माहिती द्या ना, काय काय दिले ते खत?
दोन्ही वेळा बांधताना 2 वेळा ऊस बांधला.
2 वेळा बेसल डोस आतापर्यंत दिलेला आहे आपला.
बेसळ ह्यांचा मी 15-15 बॅगा टाकल्या कृषी अमृतच्या दोन्ही वेळेस आणि वैदिकच्या ह्याच्यानुसार जे लिक्विड दिलेलं होतं तुमच्या कॅन्डातले ते पूर्ण ड्रिप वाटे सोडले सगळे.
हां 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 अच्छा, ओके.
हां, मग 15 दिवसाला, हां, 15 दिवसाला ड्रिपनं लिक्विड सोडलेले.
म्हणजे वैदिकचा बेसल डोस दिला तुम्ही. ओके.
हां.
तुम्ही या ऊसाला शिलाजीत ट्रीटमेंट पण केली असं कळालं मला, म्हणजे जे काही लिक्विड्स आहेत त्यानुसार.
हां.
ओके, RNPH ची स्लरी दिली होती.
हां, हां. हं, हं, हं.
ओके, म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट मधली जे आपली RNPH आहे ते तुम्ही या ऊसासाठी केलेले आहे, ते दिल्यानंतर काय बदल वाटले?
ते. हं, हं, हं. ते. हां. बदल म्हणजे महत्वाचं काळोखी.
हां
आणि हे पेऱ्यातली साईज हे बघा, एक ईत पेऱ्यातली साईज आहे.
काळ पेऱ्यातलीच आहे. हां. हां.
हां,
आणि आता ही 7 महिन्याचा ऊस आहे. जर आपण कांड्या मोपायला गेलो तर मोपावर कांड्या
हं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, हां, 20 तर कांड्यावर आहे.
मोठ्याने म्हणजे 20-22
म्हणजे
कांड्यावर.
कांड्याचा ऊस आहे 7 महिन्यात.
हां.
7 महिन्यामध्ये आपल्याला 20 ते 22 कांड्यावरती ऊस जातोय,
आणि जर बघितलं आता उन्हाळ्यात असून सुद्धा ही जर बघितलं आपण घर तर बघा हे असं एकदम आत पोकळ अजिबात नाही, एकदम असं भरीव आहे ऊस आतमधनं सुद्धा सगळं हे बघा, गर आहे.
हं.
म्हणजे जी दशी जाते तसा काय
हं.
हा दशी वगैरे काय सुद्धा नुसतं एकदम असं आतनं गर एकदम आहे.
प्रकार नाहीये. Okay okay.
तर गोडीला सुद्धा आहे.
7व्या महिन्यामध्ये गोडी लागते का?
गोड म्हणजे गोडी म्हणजे ते 14 महिन्याचा 18 महिन्याचा ऊस असतो का
हा,
तसे.
तशी गोडी लागते.
हां.
तसा गोड आत्ता लागतोय.
हो.
बर, या सगळ्यासाठी आपल्याला खर्च किती झाला आतापर्यंत?
साधारण एक 30,000च्या आसपास खर्च झाला.
30,000.
हां, हां, हां.
पाऊण एकरसाठी एक 30,000पर्यंत खर्च झाला आपला सगळा.
पण ह्यालाच नाही, अजून एक वर प्लॉट आहे, त्या दोन्हीला मिळून. हां, हां, दोन्हीला मिळून.
दोन्हीला मिळून केलाय. तो किती प्लॉट आहे वरचा?
हां, तो एक एवढाच आहे, 0.75 एकराचा.
पाऊण एकर.
हां.
म्हणजे तुम्ही जवळजवळ एक 1.5 ते 2 एकरसाठी आपला हा जो खर्च आहे तो एवढा केलेला आहे.
एक. हां, केलेला आहे.
ओके, तर फक्त या
आता पाऊस पडल्यानंतर अजून ह्यांच्याकडून बाबा लिक्विड वगैरे हे ते वाढीसाठी, हां, ते अजून एक 10,000 होतीलच ते.
हा खत ते सोडायचे आहेत आता. ओके ओके ओके.
हां.
तर एकंदरीत जो होणारा खर्च आहे तो रासायनिकच्या तुलनेमध्ये कमी आहे का जास्त आहे?
निम्म्यावरच आहे. हां, आणि उत्पन्न डबल आहे.
निम्यावरती, म्हणजे उत्पादन डबल होत आहे.
<laughs> डबल होते रासायनिक.
बर बर.
हां.
जर मागच्या वेळेस तुम्ही बेण्याला प्लॉट दिला नसता तर ॲव्हरेज किती पडला असता तुम्हाला?
अवरेज कमीच 60 ते 70 पर्यंत निघाला असतं.
70 पर्यंत निघाला असता आरामामध्ये, म्हणजे पाऊण एकर मध्ये.
हां, हां, कारण तो ऊस उशिरा कारखान्या ह्याच्याने हे जातोय.
हा.
आता ही सुरुवातीला ह्याच्यामुळं हे होऊन जातंय, कारण आपली लागवड झाल्यावर कारखाना लवकर नेत नाही, 2-2 महिने हे होते ना, त्यामुळं अवरेज घटते परत.
हम्म हम्म. हा. बर बर. म्हणजे आता साधारणतः आपला हा पाऊन म्हणजे किती गुंठे आहे हे क्षेत्र?
आता हे सध्या 26 गुंठे आहे. हं,
26 गुंठे, म्हणजे पाऊन एकर पण नाही आहे, हा कमीच आहे, त्याला खूप कमी आहे.
हं, हं, थोडंसं, हं, थोडं, हां, 5-6 गुंठे.
म्हणजे अर्धा एकर आणि एक 5 गुंठे वरती क्षेत्र आहे. 25 गुंठ्यामध्ये आपण कमीत कमी 5,000 रुपये गुंठ्यानी जरी आपला बेण्याला पकडला तरी सुद्धा आपले किती पैसे होत आहेत?
हं,
एक 1.25 लाख रुपये तुम्ही अर्ध्या 25 गुंठ्यामध्ये तुम्ही निश्चित आहेत, म्हणजे ठोक आहेत आजच्या स्थितीला.
हं. निश्चित. हां.
तसा दर आपण आता परत नंतर वाढवू
पण आता ह्या वेळेस दर वाढण्याची शक्यता आहे, कारण आता सध्याला ऊसच नाहीत, बेणे प्लॉटच नाहीत कुठं, कारण ऊसाची कमतरता आहे आणि ह्या उन्हाळ्या ह्याच्यामुळे पाणी हे नसल्यामुळं चालू अशा ह्या परिस्थितीत ऊसच कोणाचा नाही, कोणाचाच नाही, कुठंच नाही, नाही.
दर देण्यास. हा, कोणाचच नाही जवळपास एरियामध्ये, कुठेच नाही. म्हणजे
त्यामुळं कमीत कमी 2,000 तरी वाढवून मिळतील शक्य, 7 ते 8 पर्यंत.
वाढवीन, म्हणजे 7,000 रुपये गुंठा आरामामध्ये जाऊ शकतो.
हां, आरामात जाऊ शकतो.
बर बर. म्हणजे यावेळेस आपल्याला एक 1.5 लाखापर्यंत उत्पादन फिक्स आहे एक 25 गुंठ्यामधून.
पेक्षा. हम्म,
बेट जर बघितली आपण तर बघा येळूची बेट असली वाटते ती.
हम्म.
बघा ही कसं येळकाट पडल्यासारखी वाटते बघा ही.
9 10 9 10, पूर्ण 10 10 ते 11.
आणि एका बेटाला कमीत कमी 10 ते 15 ऊस आहेत आणि प्लस आता नवीन कोंब आले ते.
हम्म.
बघा हे नवीन
नवीन फुटवा परत सुरू झालेला आहे.
भरपूर जाडीचं.
नवीन फुट बघा ही कसला आला, अजून एकदम जबरदस्त झाड आहे. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, अजून 10 फुटवा आले ते. पहिलं 10 ऊस आहेत तरी अजून 10 फुटवा आहेत नवीन.
नवीन.
म्हणजे एवढे ताकद असल्याशिवाय ही पुसून खालनं येत नाही दुसरं.
बरोबर बरोबर. म्हणजे शिलाजी ट्रीटमेंट केल्यापासून आपल्याला हे रिझल्ट, याचा पण रिझल्ट चांगला दिसायला लागला फुटव्याचा.
हम्म, हम्म,
हा, आणि दुसरा विषय बघा ही आता एवढा आपण ऊस बघतोय, तांबूर अजिबात नाही.
बरोबर.
हम्म.
हम्म.
<clears throat> नाहीतर बऱ्याच ऊसांना असं तांबूर असते तर किंवा ऊस हे होते तर. आणि हे जी कॅनोपी जर बघितली, हे जी कांडी बी तेवढी लांब आहे आणि जाड बी आहे सगळं. अजून 7 महिन्याचं आहे, ह्याला मॅच्युअर व्हायचं म्हणलं तर असा ऊस होणार असला.
नाही, नक्कीच नक्कीच. अजून आता साधारणतः किती दिवस राहतो हा पुढे?
आता साधारण हा 1 जूनला बेणे, पण आता पाऊस लांबल्यामुळे हे समजा एक 2 ते 3 महिने लागतील अजून, 3 ते 3 महिने लागतील.
लेट होऊ शकतो. अजून 2 ते 3 महिने, म्हणजे अजून याच्यामध्ये बरीचशी वाढ पुढे.
हे 3 ते 4 कांड्या तर आरामात वाढू शकते आता, 4 कांड्या तर सहज.
ओके ओके, ठीक आहे सर. आता आपला हा प्लॉट तर जबरदस्त आला. आता थोडाशी इथं पडलेला आहे.
हां हां, पाऊस झालेला, वारा बरोबर, त्याच्या आधीच भिजवलेलं.
काल आपल्याकडे पाऊस झालेला आहे आणि वारा होता भरपूर, त्या वाऱ्यामध्ये भिजवलेला होता, त्यामुळे थोडासा ही झालेला आहे.
हां पण हां,
ओके, आता याचं पाणी व्यवस्थापन कसं करता? किती दिवसातून किती वेळ पाणी देताय?
आता मला दोन्ही कोण आहे, एक बोशे आणि शेवते कोण बोर आहे.
हां
तर शेवते कोण दिवस पाळी आली की 2 दिवस सोडतो, पूर्ण 2 दिवस.
हां हां,
आणि बोशे कोण दिवस पाळी आली की त्याच्यातनं 2 दिवस सोडतो, गारेगार प्लॉट. आणि जर हां आठवड्यातून, हां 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 हां, म्हणजे हिकडल्या रातपाळीला 2 दिवस आणि दिवस पाळीतले 2 दिवस, असं म्हणजे 4 दिवस.
म्हणजे किती दिवसातून? आठवड्यातून 2 दिवस. हां, ओके ओके ओके. आता तुम्ही मागच्या वर्षीपासून आपलं तंत्रज्ञान वापरताय, तर आपल्या मातीमध्ये काय बदल झाले का?
माती म्हणजे सुपीकता एवढी आली आणि मुळे, आणि पहिलं रान असं हे व्हायचं, आता हलकं हलकं, हां आता पूर्ण भुसभुशीत झाले, भुसभुशीत मऊ मऊ वापशावर नेहमी राहते.
हां, आटरून यायचं, आता भुसभुशीत आहे. ओके, पूर्ण भुसभुशीत झाली आहे माती, मऊ झालेली आहे. ओके ओके, निपशी वापशावरती येते.
हां हां हां,
ओके,
पहिला तुम्हाला किती टनेज भेटायचं इथं?
पहिलं साधारण एक 40च्या वर कधीच नव्हतो,
म्हणजे आता
40च्या वरती कधीच गेला नाही आणि मागच्या वेळेस तरी आपल्याला 70 एक मिळालं होतं.
कधीच नाही. काळोखी हां स्वतः. आणि महत्त्वाचं म्हणजे काळोखी भरपूर येते, काळोखी. आणि जसं सुरू म्हणजे ऊस लावल्यानंतर आता ही जशी आहे ती शेवटपर्यंत काळोखी राहते,
म्हणजे पहिला पिवळा पडायचा.
शेवटपर्यंत टिकून राहते कंटिन्यू.
टिकून राहते, कंटिन्यू काळोखी राहते.
ओके, तुम्ही समाधानी आहात का पीक पाहून?
भरपूर समाधान आहे.
हां
जाणाऱ्या येणाऱ्याने जर म्हणले बाबा अमक्या अमक्याच ऊस आहे, तर पूर्ण म्हणजे समाधान असल्यासारखं वाटतं.
हां,
आपण जे करतोय ते योग्य करतोय असं वाटतं. फोन आला बाबा ऊस चांगला आलाय, चांगला आहे हे वाटतं.
फोन करता शेतकरी?
हो करतेत की बाबा काय टाकले नेमकं, मग त्यावेळेस ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, ह्यांच्याकडे पाठवून देतो.
हां, बर,
हे आसपासच्या 10 शेतकऱ्यांना ह्यांचा नंबर वगैरे स्वतः टाकायला सांगितले त्यांना हे करून.
ओके ओके. आता सर परिस्थिती अशी होती, तुम्ही तर चर्चासत्रामध्ये आल्यानंतर इकडे आले, परंतु बऱ्याच लोकांना विश्वास बसत नाही.
हे
आम्ही जे काही व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ पाहून ते म्हणतात फेक आहेत किंवा चर्चासत्रामध्ये म्हणतात काही सांगता.
ते त्यांच्या संग सुद्धा कॉन्टॅक्ट केले ते दोघा ते का बाबा खरोखरच तुम्हाला अनुभव आलेत का, तुम्ही असंच बोलताय.
हा हा,
त्यांनी ज्या वेळेस सांगितले त्यावेळेस मग आपण पण म्हणलं टाकून बाबा, त्या यानुसार स्वतः अनुभव घेतला तेव्हापासून चालू केलं.
म्हणजे स्वतः अनुभव घेतलाच पाहिजे.
हां, आणि आपण दुसऱ्याला सांगतो बाबा मी स्वतः अनुभव घेतलाय, तुम्ही खरोखरच टाका, माझ्यावर विश्वास असला तर. मग त्या ह्याच्यानुसार हे करते, टाकायला लागले.
ओके, आता जे लोक म्हणतात बाबा की व्हिडिओ मधले लोक खोटं बोलतायत, पण माणूस खोटं बोलू शकतो, पीक खोटं बोलू शकतं का हो?
हां हां, मग ते कोण आहे, काय काय जण आता मित्र वगैरे येते आवर्जून बघायला, ज्याला योग्य वाटते तो बरोबर कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांच्याकडून घेऊन जातो.
हा, हम्म हम्म हम्म. Okay okay. तर जर समजा हे तंत्रज्ञान तुम्हाला मिळालंच नसतं मागच्या वर्षी, तुम्ही टाळाटाळ केली असती बाबा वापरण्याची, तर काय परिस्थिती असते?
शेती मला आता कसा माझा शेती सोडून दुसरा व्यवसाय नाही आणि ही मला कायम करायचं असल्यामुळे सुपीकता भरपूर राहिल्यामुळे मी करू शकतो पुढल्या वर्षी. पण रासायनिक खतानं तसं हे होऊ शकत नाही ना, कालांतरानं ती शेती उत्पन्नच देणे हे होऊ शकते ना.
हां, खराब होऊन म्हणजे शेवटी बाबा शेतीबद्दल निगेटिव्हिटी आणि शेती सोडून देण्याचा विचार येतो.
हां हां. आणि महागाई, रासायनिक खताचा आज दर डबल झालेत, महागाई वाढली, त्यामुळं आपल्याला पण आर्थिक बजेट सगळं बघून तेवढं टाकणे शक्य नाही ना.
महाग झालेला आहे. हां हां.
त्यामुळे हे व्यवस्थित वाटतं, खर्चात पण बचत होती, उत्पन्नात पण वाढ होती, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे.
तुम्ही व्हिडिओ पाहता का पूर्ण?
हो, पूर्ण पाहतो.
व्हिडिओ पण पाहता?
हां, हो पाहतो, ह्यांना सांगतो असं असं हे केलं.
राम सरांचे व्हिडिओ पाहता का? <laughs> त्यांना फोन करून सांगता व्हिडिओबद्दल?
हां, ह्यांना
बर, जे सर सांगतात व्हिडिओमध्ये, जे काय मार्गदर्शन करतात, जे माहिती सांगतात, त्याबद्दल काय वाटतं?
ती मग ह्यांना विचारा बाबा त्यांनी जे औषध सांगितलं होतं ते आपल्याकडे कधी अवेलेबल, त्याच्यानुसार बाबा ह्या ह्या स्टेपला काय सोडावं काय नाही, मग ह्यांच्या कॉन्टॅक्टनुसार सोडतो.
हां हां, ओके ओके, चालेल. आता आपल्याला हा सगळा जो ऊस आहे तो आणण्यासाठी मार्गदर्शन कोणाचं लाभलं इथे?
सुर्वे सरांचं.
सुरुवात मागच्या वेळेस ज्यावेळेस हे आपल्याकडे आले होते तर त्यावेळेस तुम्ही इकडे व्हिजिट केलीच असेल, त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये काय फरक आहे?
हां, केलती. त्यावेळेस अशी इतकी काळोखी नव्हती आणि ऊसाच्या कांड्या सुद्धा अशा आखूड होत्या, अशी ग्रोथ फास्ट नव्हती, पानं एवढी अशी रुंद नव्हती, मोठी नव्हती, काळोखी नव्हती.
हां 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 हां
मग त्यावेळेस आम्ही भेट झाल्या म्हणलं असं असं वापरू आपण, कृषी अमृत हे टाकू, वैदिक वापरू.
हां हां हां.
मग ह्यांनी सुरुवात केली, त्यानुसार चांगला प्लॉट आला.
ओके. आता आजूबाजूला तुम्ही या एरियामध्ये पण फिरताय बरोबर?
हो होय.
आपण आता गाडीमध्ये पण आलो बरंच, पण असं प्लॉट आहेत पण कुठेतरी क्वचित, आणि ते आता वाळले आणि पिवळे पडायला लागलेले आहेत. तर या आजूबाजूच्या एरियामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपला SCT वैदिक वापरण्याची काय परिस्थिती आहे?
काय झालं, ह्याला SCT वैदिक 2 वर्ष वापरत असल्यामुळे सुपीकता वाढली, त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढली आणि ऊसाची कसं आहे, ग्रोथ चांगली आहे.
हां हां,
शेंडा सुद्धा कुठं पान सुद्धा वाढलेला नाही. बाकी आसपास बघा सगळे शेंडा करपलेला आहे.
बरोबर. हां
बघा आता एप्रिल महिना असून सुद्धा एकदम तेज आहे.
कारण काय झालं, रासायनिक अतिरेक झालाय, पाणी जास्त देऊन सुद्धा काय होतं, वाढ होई नाही त्यांची, आज झाले.
हां, म्हणजे बाकीच्यांचे प्लॉट कमी आहेत बाबा खाली रासायनिक वरचे.
हां, कमी आहेत.
ओके ओके. तर आपल्या भागामध्ये ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते. तर एकंदरीत जर त्यांना असं जर पीक आणायचं असेल किंवा तुमचं मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं एकदा नाव, पत्ता आणि आपल्या मार्गदर्शन केंद्राचं नाव सांगा.
शिवराज ऑर्गॅनिक करकंब, नाव प्रमोद सुर्वे, मोबाईल नंबर 8788997950.
Okay okay. तर आज आपल्याबरोबर आपले जिल्ह्याचे जे सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख मार्गदर्शक आहेत SCT वैदिक तंत्रज्ञानाचे, ते पण सोबत आहेत. तर सर, काय वाटतंय हा प्लॉट पाहून?
तर आता जे आपण हे बघतोय, आता ही महिना चालू आहे आपला एप्रिल. तर एप्रिलची आज 13
एप्रिल आहे.
13.
तारीख आहे, म्हणजे एकदम भयान उन्हाळ्यातलं टेम्परेचर, आज 42 टेम्परेचर.
टेम्परेचर.
ह्या 42 टेम्परेचरमध्ये आता आपण साधारण 11 वाजले ते, तर 11 वाजता सुद्धा प्लॉटनं कुठली तीज सोडलेली नाही. एकदम असा टवटवीत, एकदम फ्रेश काळोखी ग्रीनरी बघितलं तर एकदम जबरदस्त आहे. आणि 7 महिन्याचा एवढं वाढ आणि एवढी गोडी आणि एवढं त्याच्यामध्ये असलेलं जी काय रसरशीतपणा आहे ते असा दुसऱ्या प्लॉटमध्ये बघायला भेटत नाही आपल्याला. आता इकडं नदीचा पट्टा असल्यामुळं खूप ऊस आहेत, म्हणजे सगळं 80-99% ऊसाचाच बेल्ट आहे, तर असा ऊस बसत नाही. मग लोकांना काय वाटतंय काय खरं, पण आता जमदाडे साहेबांनी इथं करून दाखवलंय चमत्कार की आता शेतकऱ्यांना टेस्ट करण्याची गरज नाही, कारण की ह्यांनी सगळी टेस्ट घेऊन बसलेत. फक्त ज्यांना काही बघायचं आहे त्यांनी हा ऊस बघायचा आणि डायरेक्ट वापरायला चालू करायचं. आता काही प्रयोग थोड्या क्षेत्राला ही करायची काही गरज नाही. 100% बघा, आता आपण लाईटीला धरलं का मरतंय सगळ्याला माहिती आहे, पण पुन्हा अजून जाऊन सगळ्यांनी धरायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे.
सिद्ध झालंय.
त्यामुळं
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानाचे रिझल्ट मिळतात हे सिद्ध झालेलं आहे.
काळाची गरज आहे. हां हां.
हा आता सक्सेस झालंय, त्याचे काय फक्त आता ताकद लावायची आणि उत्पन्न काढायचे एवढं राहिले. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की आज आपल्या नदीच्या कडेची जी शेती आहे सगळी नापीक होत चाललेली आहे, क्षारपट होत चाललेली आहे, कडक बनत चाललेले आहे. हे कुठंतरी आपल्या पुढच्या पिढीला टिकवण्यासाठी आपण सर्वांनी SCT वैदिक तंत्रज्ञान वापरणं काळाची गरज आहे. ते कसं वापरायचं, काय वापरायचं ह्याच्यासाठी आम्ही तुम्हाला तुमच्या बांधावर येऊन मार्गदर्शन करू. त्यासाठी माझं नाव आहे पंडित कुमार विठ्ठल साळुंखे. माझा मोबाईल नंबर 9822913949. कुठेही सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही 10 शेतकरी जरी एकत्र केले आणि कॉल केला तर आम्ही सर्व तुम्हाला 4 वर्षाची BSc agri एका तासामध्ये तुम्हाला 100% समजून देऊन आपल्या कुठल्याही पिकामध्ये किंवा शेतीमध्ये क्रांती करण्याचं एक तंत्रज्ञान आम्ही तुम्हाला 100% उपलब्ध करून देऊ, असं सर्वांना एक विनंती आणि आवाहन करतो. आणि SCT वैदिक तंत्रज्ञानाकडे सर्वांनी जोडावं असं सर्वांना मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
इकडं मागे खालून वरती एक शोध गेला. खालून खालून वर.
पाणी तुमच्याकडे कमी होतं का आता का नाही?
हां, आता पाणी आहे भरपूर, नदीला आले ना त्यामुळं
हां,
पाणी कमी नाही.
पाणी भरपूर आहे, फुल फुल चालते पाणी बोर वगैरे.
पाणी कमी नाही ना?
आणि कसं होतं 24 तास मला खालचं एक हिकली रात पळायला हिकली दिवस पळायची, त्यामुळे हे बोर.
नाही पाणी जर.
आता तुम्ही एक आम्हाला अनुभव सांगत होते की जे शेतकरी मित्र तुमच्या प्लॉटला व्हिजिटला येतात ते कन्फ्यूज होता 86 032 आहे का 265 आहे, त्याबद्दल काय सांगत होते तुम्ही?
65 आहे. त्यांना रानात येऊन बघितलं ते आता 265 उत्पन्न वाढते, टनेज वाढते म्हणून त्यांना मी स्वतः या म्हणलं 265च्या ऊसात आणि 86च्या ऊसात म्हणलं बघा म्हणलं तर हे आता सध्याला 265 ऊसाला मागं सारतोय.
हां
अशी एवढे ह्याची पेऱ्यात लांबी जाडीला वगैरे आणि हे होऊन जाते 265पेक्षा.
हां
आणि रान महत्त्वाचं म्हणजे सुपीकता राहते. आणि 265ला फुटवे येत नाहीत, तसं 86ला 20 कांड्या झालं तरी फुटवं निघते अजून, तसं 265ला फुटवे निघत नाही, ते पूर्ण खाऊन घेते रानातलं.
हां हां
तसं 86चं हे नाही.
अच्छा, आता याचं वय जे आहे ते 7 महिने झालेले आहे, बरोबर?
7 महिने झालेले, 7-7.5 महिने.
म्हणजे साधारण 7-7.5 महिने. याचं वजन किती असं उचलून बघा बरं एकदा.
आता साधारण ह्याचं कमीत कमी एक 2 ते 2.25 किलो सहज वजन राहील.
म्हणजे 7व्या महिन्यातच 2 किलो वजन त्याचं झालेलं आहे.